गुड मॉर्निंग माय नेम स्वाती चला चला आव्हान स्वीकारे या अंतर्गत मी तुम्हाला माय फॅमिली या माहिती सांगणार आहे आय हॅव अ स्मॉल फॅमिली इन माय फॅमिली देअर आर फाईव्ह मेंबर्स माय मदर फादर ब्रदर सिस्टर अँड आय माय फादर इज फार्मर माय मदर इज हाऊस वाईफ माय मदर हॅज माय मदर हॅज बेस्ट कुक आय हॅव ऑर ब्रदर हर नेम इज प्रुदिया माय ब्रदर इज फिफ्टीन इयर्स ओल्ड आय no uh, my नो स्टार ही स्टडीज इन नाईन अँड फादर इज वन ऑफ much, thank यू <laughs> <laughs> uh, स्वाती तुम्ही छान प्रयत्न केलाय थोडी घाई होती एक एक वाक्य सावकाश म्हणा घाई केल्यामध्ये थोड्याफार चुका होऊन जातात मग शब्द बदलतो त्यामुळे थोडीशी सावकाशपणे आणि संतपणे सांगायचं व्यवस्थित तुम्ही छान प्रयत्न केला आहे असाच प्रयत्न पुढच्या वेळेस पण झाला पाहिजे ओके नाइस